वनवासी उत्कर्ष समिती संचलित प्राथमिक शाळेत विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आलाय. आज विश्व आदिवासी दिवसानिमित्त कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माता पालक नीता मावची, तर प्रमुख पाहुणे म्हणून संगीता मावची, दक्षा मावची, सेवली मावची, रंजना गावित, कल्पना मावची, वात्सल्या बागुल आदी माता पालकांना निमंत्रित करण्यात आले होते. शाळेने माता पालकांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे म्हणून यथोचित सन्मान केलाय. या विश्व आदिवासी दिवसानिमित्त विद्यार्थ्यांकडून रानभाज्या उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने रानभेंडी, अंबाडी, माटला, उकरडू, कटुरले, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर असे छान चविष्ट पदार्थ विद्यार्थ्यांनी बनवून आणले. याशिवाय आजच्या या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी तसेच विद्यार्थ्यांनी इथल्या संस्कृतीला शोभेल असा पेहराव, वेशभूषा विद्यार्थ्यांनी साकारली. विश्व आदिवासी दिवसानिमित्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका रोहिणी दिसले यांनी सूत्रसंचालन केले. तसेच पदवीधर शिक्षक मनोहर चव्हाण यांनी बिरसा मुंडा, खाजा नाईक, तंट्या मामा भील आदी आदिवासी जननायकांबद्दल विद्यार्थ्यांना विस्तृत अशी माहिती दिली. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक प्रकाश चौधरी, उपशिक्षिका प्रीती गावित, उपशिक्षक सागर पाटील, उपशिक्षिका मनीषा बागले तसेच शिपाई दीपक मराठे आदींनी परिश्रम घेतले. सदरच्या अनोख्या अशा विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक सोनज भांडारकर यांचं मार्गदर्शन लाभले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.
आदिवासी दिहा ई शाळा जसं काय काय बनावी लियाले है यहाँ पोयरा आणि ते आदिवासी पोयरा बनी है खोट्या के यहाँ अर्धा लादड्या के यहाँ यहाँ आणि सर हा खूप आभार मानू है आणि साजरा करे या. जय आदिवासी.